नमस्कार, Nanda's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. उन्हाळा म्हटलं की जेवताना काहीतरी तोंडी लावण्यासाठी चटपटीत पदार्थ असेल तरच जेवण खाऊशी वाटतं. तर त्यासाठीच आज आपण मस्तपैकी झाडांच्या ताज्या ताज्या कैरीपासून एकदम चटपटीत आंबट गोड तिखट चवीचा methamba करणार आहोत. हा खायला एवढा जबरदस्त लागतो, तुम्ही भाकर किंवा चपाती भाजीसोबत न खाता ह्या मेथंब्याबरोबरच खाल, एवढा हा चवीला भन्नाट लागतं. तर चला जास्तीचा वेळ वाया न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी झाडांच्या ताज्या ताज्या कैरी तोडून घेतलेल्या आहेत.
दोन
पहा किती मोठ्या मोठ्या आहेत. ताज्या कैरीला चीक खूप असतो, त्यामुळे आपण ह्याला स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात. तर पहा कैरी मी धुवून घेतलेली आहे. आता ह्याच्यावरची आपण साल काढून घेऊयात. तर पहा कैरीची साल काढून घेतलेली आहे. आता ह्या कैरीला आपण कापून घेऊयात. कैरी कापताना मात्र आपल्या आवडीप्रमाणे कापू शकता, म्हणजेच लांब आकारात किंवा असे बारीक बारीक चौकोनी कापही करू शकता चॉईसनुसार. तर पहा ताजी ताजी कैरी असल्यामुळे एकदम कडक अशी ही कैरी आहे, त्यामुळे कापताना थोडंसं जड जातंय. ह्याच कैरीला आपण एक तासभरासाठी अशीच ठेवून दिली तर ती लगेच नरम होते उष्णतेमुळे आणि कापतानाही हलकं जातं, सोपं जातं, लगेच कापलंही जातं. तर पहा दोन्ही कैरीचे काप कापून झालेले आहेत. दिसायला पहा काय छान हे काप दिसत आहेत, बघूनच तोंडाला पाणी सुटतंय. तर आता ह्यामध्ये आपण एक चमचा मीठ, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, एक चमचा धना पावडर, एक चमचा जिरा पावडर, किंचित थोडंसं हिंग आणि मसाले कैरीला छान मिक्स व्हावेत म्हणून वरून एक चमचा तेल टाकून हे सर्व मसाले कैरीला चमच्याने छान मिक्स करून घ्यायचे आणि नंतर न असंही टॉस करूनही घेऊ शकता. ह्यामुळे काय होतं, खाली जे पण मसाले एक्स्ट्राचे राहिले असतील तर असं केल्याने खालचा संपूर्ण मसाला कैरीमध्ये मिक्स होतो. तर पहा छान मिक्स करून झालेला आहे. आता गॅसवर आपण कढई गरम होण्यास ठेवली. कढई गरम झाली की त्यामध्ये आपण एक चमचा तेल टाकून घेणार आहोत. तेलही चांगलं गरम झालं की त्यामध्ये एक चमचा मोहरी टाकायची. मोहरी छान अशी चटचट उडायला लागली की त्यामध्ये एक चमचा बडीसोप, एक चमचा कारळे, ह्यालाच कलोंजीही म्हणतात, आणि अर्धा चमचा मेथी दाणे टाकून घ्यायचे. गॅस मात्र एकदम लोच ठेवायचा आणि लो गॅसवरतीच हे मसाले भाजून किंवा परतून घ्यायचे. त्यामध्येच थोडंसं हिंगही टाकायचं आणि हेही परतून घ्यायचं. वरून लगेच हे कैरीचे काप टाकून छान ह्या मसाल्यामध्ये परतून घ्यायचे. गॅस मात्र मोठा ठेवायचा नाही, नाहीतर हे कैरीचे काप कढईला खाली चिटकायला लागतात.
त्यामुळे हे लो मीडियम गॅसवरतीच परतून घ्यायचं आहे एक मिनिटभर आणि मग वरती झाकण ठेवून लो गॅसवरती एक दोन ते तीन मिनटं शिजून घ्यायचं आहे. ह्यामुळे कैरी थोडीशी सॉफ्ट होते. तर पहा दोन ते तीन मिनिटांनी बघू शकता कैरी छान मसाल्यामध्ये वाफून झालेली आहे. कैरीला बघू शकता कुठेही पाणी सुटलेलं नाही, एकदम मोकळी सुटसुटीत ह्या कैऱ्या झालेल्या आहेत. आता ह्यामध्ये एक वाटी गूळ बारीक कापून घेतलेला आहे. दोन कैऱ्यासाठी एक वाटी गूळ पुरेसा आहे. जर गोड कमी जास्त आवडत असेल त्यानुसार कमी जास्त गूळ टाकू शकता, पण एक वाटी गूळ टाकल्याने गोडीचं एकदम परफेक्ट प्रमाण झालेलं आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचंय. कैरी बघू शकता वाफून घेतल्याने थोडीशी सॉफ्ट झालेली आहे. पहा इथे गूळ थोडा थोडा वितळायला लागलेला आहे. आता ह्यावरती झाकण ठेवून एक पाच मिनिटं लो गॅसवरती शिजायला ठेवायचंय. तर पहा पाच मिनिटांनी बघू शकता छान गूळ पूर्णपणे वितळलेला आहे, कैरीही छान सॉफ्ट झालेली आहे. आता मी कैरीमध्ये गूळ टाकून पाच मिनिटं शिजण्यात ठेवलं होतं, पण काय होतं कोणाकोणाचा गॅस लहान मोठा असतो त्यावर डिपेंड असतं. आता मी हे मोठ्या गॅसच्या शेगडीवर ठेवलेला होता आणि ह्याची दुसरी गॅसची बाजू लहान आहे, त्या गॅसवरती जर मी हे ठेवलं असतं तर तिथे मला आठ ते दहा मिनिटं लागली असती. सांगण्याचा हेतू असा की पाचच मिनिटे न लागता दहा मिनिटेही लागू शकतात. तर पहा तुम्हाला मी कैरी शिजली की नाही तेही दाखवते. बघू शकता मस्त कैरी शिजलेली आहे, एकदम सॉफ्ट झालेली आहे. गॅस मी बंद केलेला आहे. आता ह्या मेथंबाला गार होण्यास ठेवायचंय आणि गार झाल्यावरच भरणीत भरून ठेवायचंय. मस्त हा methamba बरेच दिवस टिकतो, पण एवढे दिवस टिकण्यासाठी तो शिल्लक तर राहिला पाहिजे. एवढा भारी हा methamba चवीला लागतो. लहान मुलंच काय मोठी माणसंसुद्धा आवडीने घेऊन खातील एवढा चविष्ट हा methamba लागतो. अगदी आठ दिवसातच संपून जाईल, शिल्लक राहणारच नाही असा हा आंबट गोड तिखट मस्त चमचमीत रसरशीत हा methamba खायला लागतो. तुम्ही अशा साध्या सोप्या पद्धतीने नक्की करून पहा आणि कमेंट करून सांगा. आणि हो, जर माझे व्हिडिओ तुम्हाला असेच आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.